नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर परभणी वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
पन्नास ते साठ वर्षापूर्वीचा जुना पूल पाडून नवीन पुलाचे काम व नदी घाटाचे काम पूर्णत्वाकडे. राणी सावरगाव ग्रामपंचायततर्फे ग्रामविकासाचे विविध कामे जलद गतीने पार पाडत आहेत. पाहुयात सविस्तर वृत्तांत. राणी सावरगाव हे गंगाखेड तालुक्यातील एक महत्त्वपूर्ण बाजारपेठ असून परभणी जिल्ह्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत दोन नंबरची गाव म्हणून ओळखल्या जाते. राणी सावरगाव येथील श्री रेणुका मातेचे अतिप्राचीन मंदिर तसेच श्री केदारेश्वर प्राचीन मंदिर, मुळपीठ देवी प्राचीन मंदिर, जैन समाजाचे अतिप्राचीन असे जैन मंदिर असून ही जैन मूर्ती खूपच जुनी आहे. आदी विविध धर्माचे प्राचीन वास्तू राणी सावरगाव या गावी आहे. या गावास पर्यटन क्षेत्र, तीर्थविकास क्षेत्र ब दर्जा प्राप्त झालेला आहे. या तीर्थविकास क्षेत्राचा भरीव असा निधी राणी सावरगावच्या सरपंच सौ बबिताताई ज्ञानेश्वर भाऊ जाधव, उपसरपंच सय्यद समीर अकबर सेठ व सर्व ग्रामपंचायतचे सदस्य तसेच ग्रामसेवक कुंडगीर साहेब, तंटामुक्ती अध्यक्ष ज्ञानेश्वर भाऊ जाधव यांनी गावातील पापनाशी नदीवरील पन्नास ते साठ वर्षापूर्वीचा जुना पूल पाडून नवीन पूल निर्माण करण्याचे कार्य हाती घेतले आहे. तसेच नदीवर आधुनिक पद्धतीने सर्व सुविधायुक्त असा घाट निर्माण करणे, गावातील प्रत्येक रस्त्यावर सी सी रोड करून पेवर ब्लॉक बसवण्याचे कार्य हाती घेतलेले आहे व ग्रामपंचायतच्या सर्व सहाच्या सहा वार्डमध्ये नळाच्या पाण्यासोबतच स्वच्छ पिण्याचे पाणी नागरिकांना उपलब्ध व्हावे म्हणून सहा वार्डामध्ये ॲरो प्लांट स्वच्छ पिण्याचे पाणी उपलब्ध करून दिले आहे. या सर्व विकासात्मक कामाचे राणी सावरगाव नगरीचे नागरिक मनातून समाधान व्यक्त करत आहेत, तर ग्रामपंचायत टीमचे मनपूर्वक कौतुक करतात व आभार व्यक्त करत आहेत. परंतु गावकऱ्यांची मागणी अजून एक आहे, ती अशी की राणी सावरगावातील आठवडी बाजार हा खूप मोठा आहे. राणी सावरगावला सोळा वाड्या सतरावं सावरगाव अशी ओळख आहे आणि या आठवडी बाजाराची अवस्था पाहून आठवडे बाजाराचा देखील विकास करावा, जेणेकरून इथे येणारे लातूर जिल्ह्यातील व्यापारी, नांदेड जिल्ह्यातील व्यापारी, बीड जिल्ह्यातील व्यापारी व परभणी जिल्ह्यातील व्यापारी या सर्वांची सोय होईल, गावकऱ्यांची सोय होईल. तसेच आठवडे बाजार चिखलमुक्त, गाळमुक्त होईल आणि राणी सावरगावच्या सौंदर्यामध्ये एक अजून भर पडेल असे गावकऱ्यांची मागणी आहे. आणि एकंदरीत पाहता राणी सावरगाव ग्रामपंचायत सध्या जलद गतीने विकास कामे पार पडताना दिसून येत आहे. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या न्यूज ट्वेंटी फोर Parbhani Varta चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा. पाहुयात पापनाशी नदीवरील नवीन पुलाचे काम.
व्हॉट्सअप टाकू का उद्या फोटो टाकायला बघ हो पेपरला. पुन्हा म्हणलो काम चांगलं झालं म्हणून टाकणार, तुमचा फोटा काढू नको.
आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.